हॅलो गाईज, आणि आज मला पण सुट्टी आणि म्हणजे बाबाला आईला सगळ्यांना सुट्टी. आणि हे बघा माझा भाऊ, अरे दाखव, अरे अंजोर ते बघ कोण आहेत, तुझे फ्रेंड्स आले आहेत. गुलाबी पागल करते कधी बोल गुलाबी साडी आणि लाल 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 भारी माझा फोटो माझा काढ.
हॅलो गाईज, आता Nyasa इथे बसली आहे.
अगं खाली ठेवू ना. नमस्कार मंडळी, आणि आज आम्ही आणलाय वॉटरमेलन.
Nyasa, तुला वॉटरमेलन खायचंय?
हा चॉपर नाही
नाईफ नाईफ
मी कापणार
नाईफ नाही, तू नाही कापायचं, मी कापून देणार.
बाबा, मी
न्यासाला तर मी देतो आहे वॉटरमेलन, न्यासाचं Favourite fruit.
वॉटर कामाला. तर तर आता माझा बाबा वॉटरमेलन कापून देतो मला.
इकडे बघ. हम्म.
इथून कापलोय, आता खोलणार आहे.
हम्म.
गाईला ते तुम्हाला वॉटरमेलन आवडतं का? आता खोलणार आहे, बघा काय खोलणार. वॉटरमेलन आवडतं का? आवडत असेल तर कमेंट कमेंट करून सांगा. आणि हे बघा काय खोललं वॉटरमेलन.
हम्म, दाखव.
<laughs> बी काढ बाबा, मी सगळं खाणार, सगळं सगळं सगळं.
सगळं खाणार आहेस?
<laughs> अरे बाबा,
न्यासाला आवडतं ना? न्यासा आवडतं तुला वॉटरमेलन?
हा सब कुछ आवडतं मला.
बघ बघ, खाऊन बघ, टेस्ट कर, टेस्ट करून सांग कसे आहे बघ वॉटरमेलन कसं आहे सांग.
सब कुछ त्याने एक भेंडी दिली.
टेस्ट कर लवकर.
तेरी बातों में ऐसा उलझा क्या देते. कसा वाटतो तो वॉटरमेलन बाबा? गोड गोड.
हा कच्चा आहे वाटतं भोपळा.
स्वीट आहे एकदम, स्वीट आहे ना?
हम्म.
ए, न्यासाची हेअरस्टाईल बघितली का तुम्ही आज? बघ कशी दिसते Nyasa. Nyasa, हेअरस्टाईल दाखव तुझी. वाव, कोणी केली का?
आई मोबाईल असंच चालू केला आई.
ए बाबा, जीत नको करू, जीत नको करू,
काय बोललो?
जीत नको करू.
जीत म्हणजे
गीत म्हणजे नाटक.
गप्प काय पण बडबडते.
ए बाबा, मी हे वाले खाते पण. हम्म. तुम्हाला माहितीये का आज काय झालं?
काय झालं? काय झालं?
मला जेव्हा भरपूर सुट्टी होणार ना तेव्हा मी जाणार.
ते Nyasa, तुला सुट्टी पडली ना आता?
हा, फार्म हाऊस मध्ये जाणार मी.
मग आता काय प्लॅन काय तुझा?
फार्म हाऊस मध्ये बांबूंना घेऊन समीप्र, मी, आजी, माझी आई, प्रणाली भाऊ आणि बांबू आजी सगळे येणार आणि सागर काका पण येणार, सगळे येणार.
हम्म, आणि कुठे जाणार?
आणि आणि म्हातारीच्या बुटा
हम्म, आणि अजून कुठे जाणार?
ते पण मी बाबाला पण घेऊन जाणार.
हम्म?
बाबाला त्या सुट्टी असणार.
हा का? मजा आहे ग तुझी आता सुट्टी, तुला वॅकेशन. एन्जॉय एन्जॉय कर, एन्जॉय करशील ना?
माझ्या अंगात पूर्ण ज्यूस उडाले. आता मी तोंडाला
हम्म.
आता माझ्या लिप्सला मी वॉटरमेलन लिपस्टिक लावते. बाबाने काहीतरी भाजी आणली आहे, दाखवते मी तुम्हाला. ते हे बघा, ब्रिंजल,
हम्म.
अवॅकॅडो नाही कारलं बाबाने आणले आहे, फ्लावर, हो.
आव्या काढून आहे ते बाबू कारलं. काय?
आज आम्ही सगळे पावभाजी बनवू. दे माझ्याकडे, मी दाखव. म्हणून मी बोलत असते, म्हणून मी बोलत. आणि आता मी ह्या साईडने येते
बोल. हम्म.
आणि ते लिंबू होतं, लिंबू लिंबू हे बघा, तीन लिंबू.
दाखव काय काय, चल लवकर. अरे मी मेन चीजच आणली नाही,
हा मेन चीज
मटरच नाही आणले.
म्हणताय. आता कशी बनवशील पावभाजी?
मटर विसरलो मी आणायला आता.
शी यार, काय बाबा तू पण.
जाशील तू नसतं खाली?
मी कसं जाऊ, तूच तर गेले ना बाबा आता खाली.
हा
तीन लिंबू
जा ना, जाऊन ये.
असं आई बाबांना सोडून जायचं नाही. त्याची पण तुम्हाला जायचं जायला शकताय. तीन तीन लिंबू, हे एक, दोन, सॉरी तीन, थ्री लिंबू, थ्री थ्री लिंबू आणि टोमॅटो.
Three lemons.
आधी बघा, बघा ऐसे हम तुमको एक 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 करके दिखाएंगे. अभी तक कुछ खा भी नहीं है, बस कोई दिमाग खटा रहता है. गुडू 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 गुडू. आई पावभाजी कधी करणार आहेस? सो गाईज, आमच्याकडे आज पावभाजी आहे, तर बघा आम्ही कशी बनवणार आहे ते बघा तू.